नवकृष्णा व्हॅली स्कूलमध्ये तेंडल्या चित्रपटाचे विशेष प्रदर्शन. सूरज foundation group of Navkrishna valley and junior college Marathi व इंग्रजी माध्यम यांच्या वतीने इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त प्रेरणादायी तेंडल्या या चित्रपटाचे विशेष स्क्रीनिंग आयोजित करण्यात आले होते. या उपक्रमासाठी उमेद ग्रुपचे चेअरमन माननीय श्री सतीश मालू यांनी संपूर्ण स्पॉन्सरशिप देत मोलाचे सहकार्य केले. त्यांच्या सामाजिक व शैक्षणिक जाणीवेमुळे विद्यार्थ्यांना दर्जेदार व प्रेरणादायी चित्रपट पाहण्याची संधी उपलब्ध झाली. या कार्यक्रमास तेंडल्या चित्रपटाचे इस्लामपूर येथील निर्माता दिग्दर्शक सचिन जाधव व सहाय्यक दिग्दर्शक मंगेश बाबू हे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत चित्रपटामागील प्रेरणादायी प्रवास उलगडून सांगितला. तेंडल्या या चित्रपटातून संघर्ष, मेहनत, जिद्द, चिकाटी व आत्मविश्वास याचे महत्त्व प्रभावीपणे मांडण्यात आले असून विद्यार्थ्यांना जीवनात यशस्वी होण्यासाठी नवी प्रेरणा मिळाली. या उपक्रमाबद्दल संस्था, शिक्षक, पालक व विद्यार्थी वर्गातर्फे माननीय श्री सतीश मालू यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास घडण्यास निश्चितच मदत होत असल्याचे मत सौ संगीता पागनीस, डायरेक्टर, सूरज फाउंडेशन यांनी यावेळी व्यक्त केले.